जर तुम्ही सुद्धा या शब्दांना प्लंबर, बॉम्ब, कॉम, क्लाइम आणि थंब वाचत असाल तर तुम्हाला सुद्धा गरज आहे सायलेंट लेटर शिकण्याची. Because तुम्हाला माहीत असेल आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जेवढंही आपण इंग्लिश बोलतो ते करेक्ट न बोलता इनकरेक्टली आपण त्याचा ॲक्सेंट, त्याचं प्रोनाऊन्सिएशन करत असतो, जस्ट because of आपल्याला सायलेंट लेटरबद्दल आयडिया नसते. सो आजचं लेक्चर करून मी तुम्हाला ए टू झेड सर्व जेवढे काही सायलेंट लेटरचे रूल्स असतात हे सर्व शिकवणार आहे. जसं की तुम्हाला माहीत असायला पाहिजे की वाक्यामध्ये एम आणि बी जेव्हा सोबत येतात तेव्हा समजून जायचं आपला जो बी असतो तो सायलेंट असतो. बट आपण नेहमी वापरतो की यस सर, माझ्या घरामध्ये प्लंबरनी काम केलं, माझ्या घरात जे नळाचं काम केलं ते प्लंबरनी केलं. That is not plumber, that is plumber. B it is silent, B it is silent, that is not bomb, that is bomb, that is comb, विंचरणे, भांग पाडणे, comb. That is climb, climb means चढणे. Thumb, thumb, that is not thumb. हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल तर हे सायलेंट लेटरचे सेशन्स तुमच्यासाठी सर्वात जास्त उपयुक्त ठरणार आहेत. आणि याची गरज फक्त झिरो इंग्लिशवाल्याला नाही तर जो ॲडव्हान्स लेवलचा विद्यार्थी आहे, इव्हन जो टीचर आहे त्याला सुद्धा हे सेशन करण्याची गरज आहे. Because आपण रॉंगली प्रोनाऊन्सिएशन करून आपलं जे कॉन्फिडन्स असते ते लो असते, म्हणून आपण इंग्लिश शिकण्याची जी भीती असते ती आपल्या मनात सर्वात जास्त असते. बट he जी भीती आहे ही मी तुमची पूर्णतः दूर करणार आजचं सेशन करून. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण झिरो इंग्लिशपासून सुरुवात करणार आहे सायलेंट लेटर. आता हे सेशन कोणासाठी उपयुक्त असतात एकदा समजून घेऊया. जर तुम्ही स्टुडंट असाल, तुम्ही एक्झाम देत असले, कुठली स्पर्धा परीक्षा असेल, स्कूल कॉलेजची एक्झाम असेल, किंवा तुम्ही इव्हन टीचर असेल, तुम्हाला विद्यार्थ्यांना शिकवायला म्हणा, किंवा तुम्हाला सेमिनार असेल जिथे इंग्लिश बोलण्याचं काम असेल आणि भीती असते की सर मी जर चुकीचा बोललो, तर तुमच्यासाठी हे सेशन उपयुक्त आहेत. इव्हन तुम्ही हाऊसवाईफ असू शकता, तुम्ही जॉब सीकर असू शकता, तुम्ही प्रोफेशनल्स असू शकता. इव्हन हे सर्व सेशन पहिल्या वर्गापासून तर बारावी पर्यंत, इव्हन ग्रॅज्युएशन वाले आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर फक्त इंग्लिश बोलणं शिकायचं असेल त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि सोबत जेवढेही स्पर्धा परीक्षावाले विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे सेशन उपयुक्त ठरणार आहे. चला मग आता अगदी झिरो पासून स्टार्ट करत आहोत आपण सायलेंट लेटर शिकायला. आता बेसिकली सायलेंट लेटर काय असतात, अगदी झिरो पासून शिकणार आहे. सायलेंट लेटर म्हणजे जो शब्दामध्ये यूज तर करायचा असतो, लिहायचा तर असतो, बट त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं नसते. तुम्ही म्हणणार सर मग जर प्रोनाऊन्सिएशन करायचंच नाही तर त्याला लिहितात का बरं? जसं की तुम्हाला माहीत आहे आपण लिहितो no, that is not know. हा नो आहे का? नाही. मग तुम्ही म्हणणार सर के जर सायलेंट आहे मग त्याला लिहितात का बरं?
जर तुम्हाला माहीत आहे की इथं आपण लिहितो नॉट, याला वाचताना कसं वाचतो आपण? नॉट म्हणजे गाठ बांधणे. मग हा जर नॉट आहे तर के का बरं लिहितो? के तर सायलेंट आहे. मग याचा रूल आहे, के सोबत जेव्हा एन येतो तेव्हा के सायलेंट असतो. क्लिअर आहे? नाईफ, नाईफचं spelling K N I F E, knife. मग तुम्ही म्हणणार सर के जर सायलेंट आहे मग त्याला लिहितात का बरं? कारण ते समजून घेऊया आपण. बघा के एन सोबत आला, के एन सोबत आला, के एन सोबत आला, म्हणून त्याला वाचायचं नसते. मग जर का त्याला वाचायचं नसते मग त्याला का बरं आपण शिकतो? त्याला का बरं वाक्यामध्ये घेतात, सेंटेन्समध्ये घेतात किंवा शब्दामध्ये घेतात? का बरं घेतात? त्या काचं रिझन असं आहे, जर तुम्ही हा के राईट केला नसता तर या शब्दाला तुम्ही कसं वाचलं असतं? नाव. आता त्याचा अर्थ बदलला असता. जर तुम्ही आता इथं हा के यूज केला नसता तर याचा अर्थ नॉट नाही झाला असता. नॉट नाही वेगळा शब्द असतो आणि हा जो नॉट आहे गाठ बांधणे, म्हणून नॉट गाठ बांधणे, नॉट म्हणजे नाही, म्हणजे त्याचं स्पेलिंग बघून सांगू शकतो की नॉट म्हणजे नाही वाला आहे की नॉट म्हणजे गाठ बांधण्यावाला आहे. समजलं तुम्हाला की का बरं यांना गरजेचं असते? सेम इथं नाईफ, नाईफ म्हणजे के लिहिणं का गरजेचं आहे? Because दोघांचे अर्थ चेंज होतात. मग हेच तुम्हाला शिकवणार आहे अगदी झिरो पासून. चला मग I hope सर्व विद्यार्थी रेडी आहेत झिरो पासून शिकायला. आणि आज आपण कम्प्लिटली ए टू झेड हे जेवढेही काही सायलेंट लेटर्स असतात हे शिकणार आहोत. सायलेंट लेटर म्हणजे समजलं, वाक्यात तर येणार बट त्याचं प्रोनाऊन्सिएशन केल्या जाणार नाही, बट नियम आहे त्याला लिहावा लागतो आपल्याला. ओके, बघूया. सो ए पासून झेड पर्यंत टोटल मी घेणार आहे. सो बेसिकली जर बघितलं आपण की ए केव्हा सायलेंट असतो याला अगोदर समजून घेऊया आपण. जर बघितलं ए सायलेंट केव्हा असतो तर सर्वात महत्वाचा रूल इथं काय आहे तो थोडासा समजून घेऊया. ओके, चला बघा, ए सायलेंट तेव्हा असतो जेव्हा शेवटी डबल एल वाय यूज होतो. जर सेंटेन्समध्ये शेवटी, जर तुमच्या शब्दांमध्ये शेवटी डबल एल वाय येत असेल तर समजून जायचं की ए सायलेंट असतो. एचा उच्चार कसा असेल? फक्त अ असेल. सायलेंटचा अर्थ असतो की याला कुठलाही उच्चार देऊ नका, त्याचा उच्चार फक्त आणि फक्त अ असा होणार, बाकी कुठलाही उच्चार याचा होणार नाही. एक्झाम्पल बघूया म्हणजे जेणेकरून बेटर अंडरस्टँड होईल. आता तुम तुम्ही म्हणणार सर हा जो पहिला रूल आहे हा एवढा इम्पॉर्टंट नाही आहे तुमच्यासाठी, but rule number second, third, fourth, fifth हे रूल सर्वात महत्वाचे आहेत. पण अगोदर पहिला रूल समजून घ्या. हे जे शब्द आहेत हे स्पर्धा परीक्षांच्या लेवलचे शब्द आहेत, स्पर्धा परीक्षांच्या लेवलचे, ज्यांना स्पेलिंग मिस्टेकमध्ये, एरर्समध्ये किंवा आपण म्हणू शकतो सायलेंट लेटर म्हणून हे जे शब्द विचारले जातात ॲज अ वोकॅबलरी, तर तिथं बघा काय म्हणू शकतो आपण यांना.
यांना जर बघितलं तर बेसिकली बघू शकतो तुम्ही आर्टिस्टिकली म्हणजेच काय बरं, इथं उच्चार कसा केला, अली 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 अली. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ए केव्हा सायलेंट असतो, जर शेवटी डबल एल वाय असेल आणि त्याच्या अगोदर जर आर्टिकल जो ए दिसतो तुम्हाला, जो अल्फाबेट मधला ए दिसतो तो आर्टिकल नसतो, जो अल्फाबेट मधला ए दिसतो हा टोटली सायलेंट असतो. सो मला असं म्हणायचं आहे की रेड कलरमध्ये जो ए दिसत आहे तो सायलेंट आहे. तुम्ही म्हणा सर काही रिझन तर सांगा, काही ट्रिक सांगा. ट्रिक मी ऑलरेडी सांगितली. So I have already told you the trick. The trick is A double L Y, म्हणजे याचा अर्थ हा ए काय असतो, सायलेंट असतो. याला आली याली असं काही वाचू नका जर शेवटी डबल एल वाय येत असेल तर. That is not Ali, that is not Eli, that is not Eli, that is not ऑली, असं कुठलंही प्रोनाऊन्सिएशन याचं होणार नाही. ओके, बाकीचे वर्ड्स तुम्ही बघू शकता, व्यवस्थित प्रोनाऊन्सिएशन दिलेलं आहे, त्याचे मिनिंग पण दिलेलं आहेत. बट तुम्ही महत्वाचं, तुम्ही म्हणा सर आम्ही झिरो पासून शिकत आहे, तर तुम्हाला गरज आहे इथून पासून शिकण्याची. हे झिरो पासून आहे. ए वाला रूल जो आहे तो स्पेशली स्पर्धा परीक्षेच्या लेवलचा आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेचे जेवढे विद्यार्थी आहेत ते वाचून घेतील सर्व शब्द त्यांच्या लेवलचे. बट आपल्याला झिरो पासून जर शिकायचं असेल तर बी पासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुम्ही म्हणाल की yes sir, now I am now I am the master in English, म्हणजे त्या झिरो इंग्लिशमध्ये बघू कसं. तर आता इथून स्पेशली तुमची सुरुवात होते झिरो इंग्लिश पासून शिकण्याची सायलेंट लेटरची. बघा जेव्हा बी नंतर एम येतो तेव्हा बघा दोन शब्द येऊ शकतात. म्हणजे एक बी असेल, मला काय म्हणायचं आहे, बी असेल, बी नंतर लगेच काय येणार, बी एम येणार. ओके, एक तर असं येणार, ओके समजलं. म्हणजे बी नंतर एक तर काय येणार, एम येणार, किंवा बी नंतर काय येणार, टी येणार. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की बी नंतर टी आला किंवा बी नंतर एम आला तर हा बी सायलेंट असतो. या बी ला काय ठेवायचं, सायलेंट. कोणाला ठेवायचं, बी ला. जेव्हा बी नंतर एम किंवा बी नंतर टी येतो तेव्हा तो बी सायलेंट असतो, त्याचा उच्चार करायचा नसतो, पण लिहायचं असते. हा रूल आहे. अगदी झिरो पासून बघा कसं, तर अगदी शून्यापासून सांगतो. म्हणजे या बी ला प्रोनाऊन्सिएशन करायचं नाही, प्रोनाऊन्स करायचं नाही. The reason is तो सायलेंट असतो. का बरं? Because हा रूल बनवलेला आहे ऑलरेडी इंग्लिशमध्ये म्हणून. बघू कसं तर आता शिकूया अगदी झिरो पासून आणि डिटेलमध्ये. जसं आपण म्हणू शकतो लॅम्ब, not a lamb. बघा प्रॉब्लेम काय येतो, we are teachers, we are students, we are professionals, we are you know housewives. So आपण बेसिकली जे कोणी असतो आणि जेव्हा आपल्याला एखादा वर्ड बोलायचा असते, because we R educators, आपण एज्युकेटर्स आहोत किंवा आपण you know सुशिक्षित व्यक्ती आहोत, मग तेव्हा जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलण्याचा प्रश्न येतो, आपण काही जास्त इंग्लिश बोलत नाही, बट एक छोटा मोठा शब्द बोलायचा असते की तो लंगडा आहे, सर लंगड्यासाठी मी शब्द गुगलला सर्च केला आणि लगेच आला word, that is lamb, L A M B, lamb. No, that is not lamb, lamb. म्हणजे समजून घ्या इथं इथं प्रॉब्लेम काय होत आहे. हे डबल मात्रा म्हणजे काय असते? आता आपल्या मराठीमध्ये डबल मात्रा म्हणजे एक चंद्र असतो. ओके, हे समजून घ्या, जिथं जिथं डबल मात्रा दिसेल तो चंद्र असतो, हे समजून घ्यायचं आहे. सो लॅम्ब काय वाचायचं याला? लॅम. लॅम म्हणजे कोकरू, नॉट लंगडा, लंगडा दुसरा होतो तो वेगळा असतो. ओके, सॉरी चुकी सांगितली इथं. सो लॅम, लॅमचा अर्थ काय होतो इथं? कोकरू. माहिती ना लॅम म्हणजे कोकरू. ओके, पुढे चला, पुढचा शब्द बघू. सो प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, व्यक्तींच्या नावासाठी, सर्वांसाठी हे शब्द यूज होतात. बघा परत कॉम, कुठला शब्द आहे? Comb, not comb. का बरं रूल आहे सर? एमच्या नंतर जर बी येत असेल, बघा जिथं जिथं एम दिसेल तुम्हाला एम, सर्व ठिकाणी तुम्ही एम नोटीस केला असेल आणि आफ्टर एम तुम्हाला बी दिसेल, म्हणजे तो बी फक्त लिहायचा असतो, प्रोनाऊन्सिएशन करायचं नसते. बघू कसं तर, जसं की thumb, not thumb. Okay, comb means कंगवा किंवा विंचरणे, भांग पाडणे असंही म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर थंब अंगठा, क्लाइम, क्लाइम मीन्स चढणे, वर चढणे, टॉम. आता इथं बघा सर्वात महत्वाचं काय होते माहिती आहे का, जे शब्द लिहित आहेत तुम्ही म्हणा सर तुम्ही तर दोन शब्द दिले होते की बी नंतर एम येतो किंवा बी नंतर टी येतो, हे तर ठीक आहे, पण आम्ही जर विसरलो तर त्यासाठी काय करायचं? येस, त्यासाठी मी मला मी तुम्हाला सांगणं विसरलो की मी तुम्हाला ऑलरेडी आपल्या ऍप्लिकेशनमध्ये याच्यावर टेस्ट बनवलेली आहे, मी तुम्हाला अपडेट करून देतो, जेणेकरून तुम्ही म्हणाल की sir whatever you taught us ते आता आमच्या लक्षात पण राहणार आहे, because तेवढी प्रॅक्टिस मी तुमची करून घेणार आहे, विदाऊट प्रॅक्टिस पॉसिबल नाही. चालेल. सो हा रूल जो आहे हा माइंडमध्ये फिट केव्हा होणार? जेव्हा आपण त्याच्यावर क्विज किंवा जी प्रॅक्टिस आपण करणार आहोत. चला बघू आपण समजून घेऊ. सो पुढे जाऊ आणखी. डम, मुका. जो मुका व्यक्ती असतो, जो बोलू शकत नाही, मुका व्यक्ती, त्याला डम म्हणायचं, not dumb, dumb. Numb, plum असतो ना, प्लंबर, प्लंबर यापासूनच बनतो. Okay, plum not plumb. Crumb, bomb. म्हणजे तुम्ही नोटीस केलं असेल की या सर्वांमध्ये जो वर्ड आहे बी तो सायलेंट आहे. आणखी काही वर्ड आहेत बघून घ्या एकदा, जेणेकरून सर्व डाऊट क्लिअर होतील. आता डाऊ बट असतो का? नाही. बीच्या नंतर टी, बीच्या नंतर टी, बीच्या नंतर टी, बीच्या नंतर अगोदर एम, बीच्या अगोदर एम, बीच्या नंतर अगोदर एम, बीच्या अगोदर एम. मग आता तुम्ही नोटीस केलं आपण हा जो रूल आहे काय म्हटलेला आहे, जेव्हा बी नंतर एम किंवा टी येतो. आता सर्वात महत्वाचं आहे, तुम्ही म्हणा सर नंतरच येणार का? नाही. याच्यामध्ये फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की बॉम्ब आपण कसं लिहितो, B O M B. Okay, आता इथं तुम्ही म्हणा सर इथं नंतर कसं काय लिहिलं, मग हे समजून घ्यायचं जवळ, म्हणजे नंतर पण येणार, जवळ पण येणार, हे जेव्हा रूल तुम्ही करणार हे तुम्हाला लक्षात येणार, कारण दोन शब्द दिले ना आपण नाही. म्हणजे आपण नोटीस काय केलं इथं, आता इथं जर एम असेल आणि किंवा टी असेल तर आपण काय नोटीस केलं, बॉम्ब लिहिताना कसं लिहितो आपण, बी ओ एम बी. आणि इथं आणखी टी वाला वर्ड कुठला होता जो आपण बघितला, कुठला पण घ्यायच्या मधला, डाऊट वाला घ्या. चला डाऊट घेऊ. मग डाऊटचं स्पेलिंग काय लिहितो आपण, D O U B T. मग तुम्ही बघितलं असेल इथं प्रॉब्लेम काय होत आहे सर, इथं तर तो बीच्या अगोदर आला, इथं तर बीच्या नंतर आला. हे आम्ही केव्हा करणार? प्रॅक्टिसमध्ये. प्रॅक्टिसमध्ये होऊन जाते, याला काही सांगण्याची गरज नाही तुम्हाला. ओके, पुढे चला आता. सो I hope तुम्हाला रूल समजला. याच्यामध्ये बेसिकली कसं यूज याला यूज करायचं. तरी सुद्धा तुम्हाला वाटतं की sir I have some doubts, तुम्ही विचारू शकता. बघा, डाऊट नाही, डाऊट शंका, सटल not subtle म्हणजे सूक्ष्म, अ- अत्यंत बारीक त्याला म्हणतो आपण. डेट म्हणजे कर्ज, क्लायमर not climber. Okay, त्याच्यानंतर लॅम्बस्किन. नंतर काय म्हणू आपण आपण आणखी बघा, जिथं दोन मात्रा दिसेल तुम्ही त्याला हे करू शकता. ओके, जिथं दोन मात्रा दिसेल. जॅम, आता याला जा जांब नाही म्हणायचं ना, जांब, that is not जांब, जॅम. ओके, नंतर कुठला आहे? सकम not succumb. मग असे शब्द आहेत. आपण काय शिकलो इथं? आपण शिकलो की बी केव्हा सायलेंट असतो. I hope trick समजली असेल की बी सायलेंट केव्हा असेल. म्हणजे बी हा जर लिहिला तर बी जर लिहिला असेल आपण तर याच्या नंतर याच्या नंतर येणार, अगोदर येणार, काय येणार, हे रूल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुम्ही म्हणा नाही सर मग आता मला तर थोडा डाऊटच आहे, काही टेक्निक पण सांगा. चला आणखी सोपं करून घ्या. तुम्ही काय शिकले याच्यामध्ये? तुम्ही हे शिकले की बीच्या नंतर टी येतो आणि एम अगोदर येतो, बी नंतर येतो, बस हेच हे आपण इथे शिकलो. ओके, पण तरी सुद्धा ते मागे पुढे होत राहतात, हे समजून घ्यायचं तुम्हाला. चला पुढे जाऊया. बट एक समजलं नाही, दोन शब्द जर आले जवळ तर ते सायलेंट असतात. ते म्हणजे सर्व शब्द नाही, फक्त बी सायलेंट असतो, हे आपण शिकलो. बेसिकली ए सायलेंट केव्हा असतो? A double L Y. B silent केव्हा असतो? एम किंवा टी ते जवळ येतात, मागे पुढे जवळ येतात. आता सी सायलेंट केव्हा असतो? बघा, जेव्हा एस नंतर सी किंवा केच्या अगोदर सी येतो. समजून घ्या एकदा येतं काय म्हणायचं मला, जेव्हा एस च्या नंतर सी येतो किंवा केच्या अगोदर, के असेल ना त्याच्या अगोदर सी येतो, तर दोन्हीही सेन्समध्ये सी सायलेंट असतो. या दोन्ही सेन्समध्ये जो सी दिलेला आहे तो हंड्रेड पर्सेंट सायलेंट असतो. एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. आता मला जर सायन्स लिहायचं झालं, सायन्स, मी सायन्स वर्ड लिहिला. आता सायन्स या सीचा उच्चार मी काय केला? स केला. ओके, या सीचा उच्चार काय केला मी? नो, सायलेंट आहे. या एस चा उच्चार कसा केला? सा, स केला. म्हणजे तुम्ही नोटीस केलं असेल जेव्हा एस सोबत सी येतो तेव्हा तो नेहमी सायलेंट असतो, त्याचा उच्चार करायचं नसते. Okay, so S I E N C E science झालं, संपलं. किती इझी आहे. बस असे शब्द लक्षात ठेवायचे. तुम्ही ना केचं पण सांगा, पूर्ण लिस्टच घेऊया. बघा तुम्ही बघू शकता सी का बरं सायलेंट आहे, एस सोबत आला. सी का बरं, याला मस मस्कल नाही म्हणत ना आपण, मस्कल, that is muscle. काय म्हणतो आपण? मसल, not muscle. म्हणजे या पद्धतीने तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. आणखी बघा सीन, स्किन नका म्हणू. खूप सारे विद्यार्थी अजूनही याला स्किन वाचतात. स्किन किती इझी आहे. काय बघायचं फक्त, फक्त एवढं बघायचं की एस सोबत सी आला ना सायलेंट, एस सोबत सी आला सी सायलेंट, एस सोबत सी आला C silent. Saint not scent, सायन्स. ओके, तुम्ही सर्व शब्द बघू शकता. क्रेसंट म्हणजे बघा एकच आहे, सी सायलेंट आहे. Okay, fascinate C silent, discipline C silent. Okay, ascend हा ॲस्केंड नाही आहे, खूप सारे विद्यार्थ्याला अस्केंड वाचतात काही काही. So ascend, descend C silent आहे. किती इझी होतं, म्हणजे माइंडमध्ये मी तुम्हाला फिट करून दिलेलं आहे. A double L Y A silent. बीच्या अगोदर आणि नंतर म्हणजे त्या जवळ काय येत असेल, एम किंवा टी येत असेल तर बी सायलेंट असतो. बी पण समजलं सर आम्हाला, ए पण समजलं आणि सी सुद्धा समजला की सी च्या अगोदर एस येत असेल किंवा सी च्या नंतर के येत असेल तर तो सी सायलेंट असतो, हे पण समजलं आम्हाला. आता याची प्रॅक्टिस मी क्विजच्या माध्यमातून करून घेणार. तुमच्या स्पर्धा परीक्षा असतील, प्रोनाऊन्सिएशन असेल, ॲक्सेंट असेल किंवा तुम्हाला इंग्लिश बोलण्याची भीती असेल, what ever काही असेल, पण तुम्ही इंग्लिश तुमचा विषय तुमच्याकडे आहे तर समजून जायचं हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. याच्याशिवाय तुम्ही तुमचं कॉन्फिडन्स डेव्हलप होणार नाही, तुमचा रिझल्ट येणार नाही. चला बॅक बघू शकता, C K black, C K pack, C K rack, म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त केचं प्रोनाऊन्सिएशन करत आहे आपण, सी ला सायलेंट ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता lock, shock, block, knock, track, stack, rack. म्हणजे तुम्ही बघितलं का याच्यामध्ये सीच्या नंतर के किंवा सीच्या अगोदर एस येत असेल तर सी सायलेंट असतो. संपलं. किती इझी पद्धतीने पुढे जात आहे आपण. चला I hope तुम्हाला हे सर्व रूल समजत आहे. याचा अर्थ आपल्याला ऑल हे जे कन्सेप्ट आहेत हे बेटर अंडरस्टँड होत आहेत. महत्वाचं प्रॅक्टिस आहे फक्त, ती मी करून घेणार. पुढे चला, जेव्हा डी सोबत एन किंवा जी सोबत, सॉरी आता दोन आहेत तसं नका पकडू याला, याला मी तुम्हाला अगदी सोपं करून देतो, डेफिनेशन आणखी इझी करून देतो. जेव्हा डी सोबत कोण येतो, डी सोबत एन येतो. ओके, डी सोबत एन किंवा जी पण येतो. डी सोबत एकतर एन येणार, एक तर कोण येणार, जी येणार. म्हणजे डी सोबत एन असेल किंवा डी सोबत जी असेल तर समजून जायचं आपला जो डी आहे त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं नाही. कसं ते बघा आता. बेसिकली मला असं सांगायचं झालं एक्झाम्पलच्या माध्यमातून, ते सर्व एक्झाम्पल बघा. हा एडजो आहे का, edge, that is not edge. का बरं नाही सर? वाचताना आम्ही काय करणार, वाचताना सर्वात महत्वाचं आहे that is age. हा जी आल्यामुळे, जी आल्यामुळे डी ला वाचायचं नाही, हा जी आल्यामुळे डी ला वाचायचं नाही. बघा जिथं जिथं जी दिसते, जी आला त्याच्यामुळे आपण काय करत नाही, जी आला त्याच्यामुळे हा जो डी दिसतो याला सायलेंट ठेवतो. सायलेंट ठेवतो म्हणजे त्याचं प्रोनाऊन्सिएशन करत नाही. Example edge, badge, bridge, fudge, जज, लॉज, प्लेज, वेज, ग्रज, स्लेज. म्हणजे तुम्ही नोटीस केलं का आपण डीचं प्रोनाऊन्सिएशन केलं नाही. The reason is की आफ्टर डी आपल्याला जी पाहायला मिळाला. ओके, सो डीच्या नंतर तुम्हाला जी पाहायला मिळाला, तुम्ही बघितलं असेल. पण डीच्या नंतर आणखी एक शब्द पाहायला मिळतो, तो कुठला? डीच्या नंतर जो एक शब्द पाहायला मिळतो that is N. बघू शकता का आणखी तो जवळ, असं नाही की नंतरच, मी नंतर बोललो का, जवळ, नंतर पण असू शकतो, अगोदर पण असू शकतो, म्हणून जवळ, जवळ शब्द बघा आता.
D N, N D, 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 D N किंवा एन डी हे जे आहे. आता आपण इथं कसं करणार बघा. आता याच्यामध्ये सँड बघा, ग्रँडसन, याला दोघांना एकत्र वाचतो ग्रँडसन होतो, एवढं बघून घेसाल फक्त. असा याला वेड वेडनेसडे म्हणतात का? वेडनेसडे ना, no, not Wednesday, that is Wednesday. Wednesday काय म्हणतो आपण त्याला? वेन्सडे, बुधवार. Not Wednesday, not Wednesday, Wednesday असं म्हणतो आपण त्याला. पुढे चला, याला काय म्हणायचं? हँकरचिप, रुमाल असतो ना आपला, हँकी, हँकरचिप, हँडकरचिप तर नाही आहे. आता सर्वात मोठा प्रॉब्लेम होतो जेव्हा आपण कोणाला हँडसम म्हणतो. एखादा मेल असेल, एखादा बॉय असेल, एखादा you know व्यक्ती असेल मेल कॅटेगरीचा, आणि त्याला जर म्हणायचं की ती ब्युटी सॉरी सुंदर आहे, ब्युटिफुल तर लेडीजसाठी लागतो, किती सुंदर आहे, किती हँडसम आहे. No no no, that is not handsome, that is handsome, handsome. So word काय असेल? डी सायलेंट असेल. सर आम्ही ते चुकीचं बोलत होतो. येस, ऑब्व्हियसली जर तुम्हाला हे रूल माहीत नव्हते तर तुम्ही चुकीचं बोलत होते, चुकीचं स्पेलिंग लिहित होते. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांना you know शब्दांमध्ये, वोकॅबमध्ये मास्टर बनायचं असेल, ॲक्सेंटमध्ये मास्टर बनायचं असेल, ते सर्व सेशन प्रॉपर बघा. ओके, आणखी बघूया आपण. ग्रँडसन, सँडविच, जो आपण सँडविच खातो तो सँडविच असतो का? सँडविच. ओके, पुढे चला. आणखी काय म्हणणार आपण? बाय. बघा ह्याच्यामध्ये पण डी सायलेंट आहे. आता तुम्ही म्हणा सर डी सायलेंट आहे इथं का बरं घेतला? आता हे वाचलेला फक्त बायनिंग. ओके, पुढे चला. आता तुम्ही जर स्टँडिंग, आता काही वर्ड याच्यामध्ये असे दिलेले आहेत की जे एक्सेप्शनल वाले आहेत. ओके, आता एक्सेप्शन वाला कुठला कुठला दिलेला आहे बघा एकदा. बाइंडिंग, स्टँडिंग, लँडिंग, नंतर एक्सपांडिंग आणि डिसेंडिंग. सॉरी, इथून पासून I think त्यांना इथून पासून घेतलं होतं. हे एक्सेप्शन वाले आहेत, मग त्याला कलर देणं विसरले नाही, हा वाला भाग. मग तुम्ही म्हणा सर इथं तर त्यांनी एन डी लिहिलेला आहे. आपण काय शिकलो आतापर्यंत? एन आणि डी जेव्हा सोबत येतात किंवा डी च्या नंतर एन येतो, असं जेव्हा काही होते तेव्हा त्याच्यामधला डी सायलेंट असतो. बट प्रत्येक ठिकाणी थोडेफार एक्सेप्शन असतात, because जेव्हा हे शब्द बनवले गेले, जेव्हा हे रूल्स बनवले गेले, काही काळानंतर त्यात चेंजेस पण करण्यात आल्या. एक्झाम्पल तुम्हाला माहित असेल, प्रत्येक शतकानंतर शतकानंतर दर शतकानंतर दर शंभर वर्षानंतर काही ना काही चेंजेस भाषेमध्ये होत गेले. आणि हो जसे जसे चेंजेस होत गेले त्याच्यामध्ये काही काही नवीन रूल्स, काही लॅटिन भाषेतून, काही संस्कृत भाषेतून, काही you know Greek भाषेतून जे काही शब्द येत आले, मग तेव्हा मोटिफिकेशन म्हणून काही मग त्याला मग आपण ते शब्द घेतले गेले, मग त्याला आपण एक अपवाद नाव देत असतो की नाही रूल तर होता पण या शब्दांना लागणार नाही कारण शब्द नंतर आले होते, हा रूल तर पहिले बनला होता म्हणून याला अपवाद म्हणतात. सो काही शब्द असे पण दिसतील, आता असे दिसतील म्हणून मग इथला डी काढायचा का नाही काढायचा?
ओके, सो बघून घ्या, याच्यामधला डी काढण्याची गरज नाही असं आपण म्हणू शकतो. चला पुढे जाऊया. सो I hope इथपर्यंत क्लिअर आहे. So binding, standing, landing, expanding, descending या सर्वांमधला जो डी आहे that is not silent. का बरं? Because हे जे काही वर्ड्स आहेत हे एक्सेप्शन आहेत. काय एक्सेप्शन आहेत मी सांगितलं तुम्हाला आताच, कारण ते एकतर वेगळ्या भाषेतून ते डिराइव्ड होतात और त्याच्यामध्ये जे चेंजेस करण्यात आले होते, जेव्हा हे शब्दाची शब्दांना बनवलं गेलं होतं तेव्हा हे शब्द लेट झाले होते, जेव्हा ते रूल बनले होते तेव्हा ते नव्हते तिथं प्रेझेंट, त्याच्यामुळे त्यांना एक्सेप्शनमध्ये टाकले जात असते. ओके, सो बघून घ्या. अदरवाईज जे नवीन शब्द आहेत ते तुम्हाला माहित आहेत कसे प्रोनाऊन्सिएशन करायचे. तर पुढे चला, काय काय शिकलो आपण आता. मी प्रत्येक रूल घेत असताना रिवाय रिव्हिजन करून देत आहे तुमची. आपण शिकलो ए, ए सायलेंट असतो जेव्हा ए डबल एल वाय येतो. आपण शिकलो बी, बी सायलेंट असतो जेव्हा बी सोबत एम किंवा टी जवळ येतात. ओके, सॉरी बी आणखी कुठला होता? हा टी. पुढे झाला आणखी ए बी सी केव्हा सायलेंट असतो? सी सायलेंट केव्हा असतो? आता सी सुद्धा बघितलं आपण, जेव्हा सी सोबत कोण येतो? एकदम मला बघू द्या, सी सोबत कुठला येतो? ओके, दोन, हे दोन लेटर्स होते. ओके, कुठला कुठला असेल मग सीच्या नंतर? आता मी त्याला दोघांना असं लिहितो म्हणजे इझी जाईल, के असेल किंवा अगोदर एस असेल असं म्हणू शकतो आपण. ओके, आता आपण लगेच डी बघितला. डी ला काय म्हणजे हे लक्षात ठेवण्यासाठी ह्या गोष्टी अशा आहेत की आपण कितीही मास्टर असलो तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण नाही ठेवत ना, आपण ॲडव्हान्स शिकतो, ऑब्व्हियसली आपण ॲडव्हान्स शिकतो तर ह्या गोष्टी आपण विसरून जातो. विसरण्याचं कारण आहे की आपल्याला वाटते काय एबीसीडी लक्षात ठेवायची, यस, ह्याच्यामुळे मग आपल्या चुका पुढे होतात. ह्या होऊ नये म्हणून हे कीवर्ड्स तुम्हाला देत आहे. ओके, हा डी, डी नुकतंच शिकलो आपण. डी केव्हा सायलेंट असतो? डी साठी दोन वर्ड होते, कुठला कुठला होता? डी साठी हा फर्स्ट वर्ड होता, डी सोबत जी किंवा डी सोबत एन हे दोन लेटर शिकलो आपण. डी सोबत जी किंवा एन हे जर वर्ड आले, बघा एक चार्ट बनवा आपण. हे जे शिकत आहे ना आपण ए बी सी डी इथपर्यंत चार लेटर शिकलो आपण, पण हे सायलेंट केव्हा असतात? किती इझी चार्ट बनवला मी बघा बरं. ए सायलेंट तेव्हा असतो जेव्हा ए डबल एल वाय असं काही असेल, इथं घेऊच नका, एल वाय घ्या फक्त. बी सायलेंट जेव्हा बीच्या नंतर एम किंवा टी जवळ येतात. सी सायलेंट जेव्हा सीच्या अगोदर एस किंवा सीच्या नंतर के येतो. आणि डी सायलेंट जेव्हा डीच्या आसपास जी किंवा एन येतो. त्याचे एक्सेप्शन पण बघितले आपण. वर्ड बघा आता, आता कुठला रूल होता हा रूल बघा, कोण नवीन रूल कुठला आहे आता? ई, ई पण इथं राईट करून घेऊया. ई सायलेंट केव्हा असेल तर ई सायलेंट तेव्हा असतो जेव्हा शेवटी येतो. अगदी सोपा रूल आहे, अगदी सोपा, काहीच नाही याच्यामध्ये, अगदी सोपा. म्हणजे काय येतो, जेव्हा शेवटी येतो, शेवटी शब्दांच्या शेवटी येतो तेव्हा तो सायलेंटच असतो, त्याचा उच्चार करण्याची गरज नसते. बघू कशी तर जेणेकरून कन्सेप्ट क्लिअर होईल. बघा जिथं जिथं शेवटी ई आलेला आहे, हा काही एक्सेप्शन असतील ते पण घेऊया. बघा के क शेवटी आहे, Hope, name, love, bake. म्हणजे असं नाही म्हणत ना काके, होपे, नामे, लवे, बाके, मोवे, असं काही म्हणत नाही आपण, कारण ईला आपण सायलेंट ठेवलेला आहे because तो शेवटी येतो. ई जर शेवटी येत असेल तर तो काय असतो? सायलेंट असतो. केलेला आहे, अगदी सोपा रूल होता. मग तुम्ही म्हणा सर आम्ही तर जवळपास बघा आजच्या लेक्चरमध्ये एक काम करूया आपण, फिफ्टी पर्सेंट जे रूट वर्ड आहे, sorry not root word, silent letter word जे आहे फिफ्टी पर्सेंट ते घेणार आहोत. आणि नेक्स्ट सेशनमध्ये, कारण काय प्रॅक्टिस होणे पण गरजेची आहे, म्हणजे तुम्हाला माहीत पाहिजे ना A B C D E, E शेवटी येतो. सर ई खूप सोपा आहे, समजला, कधी विसरणार नाही लाईफमध्ये आम्ही. तो ए पण विसरणार नाही, कारण एकच रूल आहे, काय double L Y, double L Y शेवटी येत असेल तर तो शंभर टक्के सायलेंट असतो. प्रॉब्लेम आम्हाला तिघांमध्ये आहेत, कारण ते दोन दोन लेटर घेऊन बसलेले आहेत. जसं की बी सोबत काय येतो एम किंवा टी, सी सोबत काय येतो एस किंवा के, डी सोबत काय येतो जी एन, म्हणजे D good night, good night असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. ट्रिक देतो मी तुम्हाला. म्हणजे डी तर समजला ना, गुड नाईट, बस असं लक्षात ठेवायचं झालं. म्हणजे काय असते, तुम्हाला कसं इझी जाईल, तुम्ही काही बोलू शकता त्याच्यासोबत, तुम्हाला इझी कसं जाईल. ओके, बीटीएम असं लक्षात ठेवायचं कीवर्ड, बीटीएम, सीएसके, काय बात सी एस के विसरणार का कोणी? कोणी गुड नाईट विसरणार नाही, कोणी सीएसके विसरणार नाही. ह्या ट्रिक आहेत, ह्या कधी बनल्या आता जस्ट काही सेकंद, एका सेकंदात. हे का अगोदर ट्रिक होती का? नाही. मग अशा याच्या व्यतिरिक्त तुम्ही बनवू शकता. मला हे म्हणायचं आहे, तुम्हाला समजून घ्यायचं नाही सायलेंट केव्हा असतात, तर हे E E E last silent असते. चला पुढे one two three four five, five letter बघितले. आता ई सोपा होता, तुम्ही बघून घ्या एकदा, की जसं की केक म्हणजे केक, होप म्हणजे आशा, नेम म्हणजे नाव, लव म्हणजे प्रेम, बेक म्हणजे बेक करणे म्हणजेच भाजणे, त्याला मराठीत म्हणतो भाजणे, मूव हालचाल करणे, ड्राईव्ह वाहन चालवणे, टाइम म्हणजे वेळ, लाईफ म्हणजे आयुष्य किंवा जीवन, साईड म्हणजे बाजू, वाईड म्हणजे रुंद, गाईड म्हणजे मार्गदर्शन करणे किंवा मार्गदर्शन, राईट म्हणजे लिहिणे, फोन म्हणजे फोन किंवा फोन फोन करणे नाही होणार, फोन होणार, फोन करणे पण ॲज अ वर्ब वापरलं तर मग. राईप म्हणजे पिकलेला, क्यूट म्हणजे गोंडस किंवा सुंदर, टेस्ट बघा आता टेस्टमध्ये पण आपण शेवटचा टेस्टी नाही म्हणत ना, टास्टी नाही म्हणत, चव, लेट उशीर, शाईन चमक, फ्लेम म्हणजे ज्वाला. तर अशा पद्धतीनं ई सुद्धा सायलेंट असतो जर लास्टमध्ये येतो तर. आता चला जी घेऊया. परत एकदा आपलं काम तुम्हाला माहित आहे, ए आला असेल तर डबल एल वाय, बी आला असेल तर बीच्या नंतर काय येतो एम आणि टी, सी आला असेल तर S K, C S K, okay, D आला असेल तर गुड नाईट जी एन. किती इझी आहे ह्या टेक्निक, ह्या ट्रिक दिल्या तुम्हाला, ह्या ट्रिक तुम्हाला लाईफ टाईम पर्यंत लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. आणखी A B C D E आला असेल तर शेवटी सर आमचं हे सर्व पाठांतर झालं. आता हे पाठांतर तुमच्या एकट्याने झालं नसतं, तुमची जी मेहनत आहे मी एवढी घेतलेली आहे की तुम्हाला इझी कसं होईल हे इथं करून घेत आहे आपण. सो लक्षात आलं सर, आता मी विसरणार नाही. एकदा जी पण सांगून द्या, म्हणजे असे तर सर्व लेटर आमचे लर्न होतील, मग सायलेंट लेटरमध्ये तर आम्ही मास्टर होणार, ऑब्विसली होणार. ओके बघा जेव्हा जी नंतर काय सांगितलेलं आहे, जेव्हा जी नंतर एन येतो तेव्हा जी सायलेंट असतो. येस सर, शिकलेला आहे. जी एन इथं पण आहे, जी एन इथं पण आहे. म्हणजे हा रूल तर तुम्ही समजले सर आता. जी एन जी एन म्हणजे जो गुड नाईट वाला होता, गुड नाईट, तो इथंच येतो जी एन. सर समजलं, जी एन पण विसरणार नाही आता आम्ही की जी सायलेंट केव्हा असतो, जेव्हा एन सोबत येतो, म्हणजे यांचं काही रिलेशन आहे. गुड नाईट झोपतात सर्व, म्हणजे सर्व सायलेंट होऊन.